काय वाटलं तर श्रेया आहे आधार द्यायला.
माझ्या पर्समध्ये आहे का तुझा मोबाईल?
उचलायला आहे मला तिला.
ए, हवा गेली काल.
बघ तिला, ए तिला इथूनच हालत नाही मी. बघ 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 सचिन, हिचं कसं काय व्हायचं?
याच्यात ठेवायचं. लागेल का?
किती फेंट दिसतंय बघ ना ते. आणि एवढा राईस टाकला तर ते अजून फेंट होईल.
तो लाल कलरचा
किती टाकू?
तिखट जा
त्यांना विचार.
किती टाकू?
होऊन जाऊ दे.
बस बस बस.
कलर नाही पण तिखट लागलं पाहिजे ना ग. नको
छाया,
तेवढं लागेल
मला नको.
गरम मसाला आहे का?
नाही नाही. गरम मसाला पण येतात.
टाक टाक, सगळा मस्त लागेल, टेस्ट येईल उलट अजून. मग झणझणीत मस्त होईल Biryani.
कमी पण खाल्ली जाईल.
बघितलं बघितलं, प्लॅनिंग बघा कशी.
हा, हे भारी आहे की तिखट असेल तर कमी खाल्ली
मग
हे टाक हा, हे टाक.
जाईल.
दही पुण्यातली हुरडा
त्याची ते डिझाईन करायचं मग तीच पिशव्या घेऊन जायचं शाळेत.
हा हा, ते पिशव्या पिशव्या करायच्या.
शिवाय येतं का श्रेया? मी तुला काय म्हटलं, ते आहे ना तोपर्यंत रोज आपली छोटल्या रांगोळ्या मी आपल्या मोठ्या डायरेक्ट.
हेच दाखवायला आणले त्यांनी.
काय म्हणते, थांब जरा, ते डोक्याला बांधले आधीच.
जंगल सफारी चालू आहे आमची, छान वाटतंय, खूप मस्त.
हो हा.
सगळे एकत्र असल्यामुळे मजाच येते. पाय घसरतो.
त्यांच्याकडे ते हे हुरडा वगैरे होत नसेल ना?
हुरडा हुरडा काय यायचे आता.
ज्वारी लागते ना ग.
ते काल कॅप आणलेली, आज नाही.
अगं मग हे झालं असेल.
आज नाही आणली.
जाऊ दे, आज तुमचे चेहरे दिसणार आहेत ना खास.
हे बघ लिंबू.
काल हा
हे लिंबू धरण
प्रज्ञा,
हे बघ खाणार खा.
आपली ही छाया ओरडते, आपला नाही.
हे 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 बघ इकडे बघ, इकडे बघ.
सायकल कोणतरी. प्रज्ञा पकडते. प्रज्ञा, लिंबू चोर.
लिंबूच
Biryani बरोबर लिंबू खाण्यासाठी तोडण्यात आलेला आहे.
ताजा ताजा लिंबू.
तो एकच
आणि तो तोडण्यात नाही तर चोरण्यात आलेला आहे,
तोडू का?
तोडण्यात आलेला आहे.
त्यामुळे तो जास्त टेस्टी लागणार आहे.
तोडू का?
टेस्टी लागणार आहे. ती पण लिंबू चोर आहे.
ती काय वेगळी नाही, मला वाटलं ती वेगळी आहे, ती पण आपल्यातच
नाही, मी हे पिकलेलं
मी काल
सामील
थोडस नाही,
सांगितलं नाही,
झाली आहे.
हे पण मी पण बघ.
इथं आम्ही स्त्रिया
हा,
ही गँग झाली.
आल्या ना इथं
हो,
हा गँग झाली.
गँग झाली, टोळी टोळी.
लिंबू चोर गँग ते कालच आम्ही हे केलं.
ए मुंबईची टोळी आली.
लिंबू चोर,
मग
लिंबू चोर,
पेरू चोर, ह्यांची तोंड बघून घ्या.
पेरू चोर.
करतोयस का तू?
लिंबू चोर आलेले आहेत मुंबईहून.
हा मग चांगलं डोक्यावर थोडं.
आणि नंतर सगळीकडे Viral होतील, सांभाळून राहा यांच्यापासून.
ए चालून चालून एनर्जी नको का यायला.
हो,
छाया सरबत बनवता गेल्यावर.
कांदा, कांद्याची पात.
लेमन ज्यूस लगेच.
हो हो.
ए पण खरंच मीठ आणि साखर आणायला पाहिजे होती. हा
मीठ आहे, साखर आणायला पाहिजे.
साखर आणायला पाहिजे होती.
प्रणवला सांग, प्रणवला सांग तू साखर घेऊन ये.
साखर, ग्लास, दही, दही आणि ग्लास.
काय बोलते?
प्रणवला पाण्याचा ग्लास पण आणायला सांगितलं.
दही, ग्लास आणि साखर आणायला लावा प्रणव दादा. हुलाला हुलाला.
हुलाला हुलालू. कोण तो हुलाला हुलाला?
हे असे आहेत ना, असे छोटे छोटे करून 3 ठिकाणी लावायला पाहिजे होते.
चल हातात पण देऊ तिच्या दोन मिळतो आपल्याला.
आमच्याकडे तसंच आहे.
होईल आता हळूहळू.
संचितला पप्पा लागतात.
आणि झालं तसं काय चुकीचं नाहीये.
हो ना.
हे बघ, काल आम्हाला तो कुठला तो भारद्वाज पक्षी दिसला.
आता लोक ठेवतच नसतील वहिवाट. हो कुठे?
हो, तिकडेच जाताना तिथे बसलेलं बघ, लाकूड होता तो, लाकडाच्या इकडे.
मी पण गॉगल लावतो. पाहिजे ना गॉगल.
का नाही आणला? किती मी आठवण करून देणार तुम्हाला सगळ्या गोष्टींची.
हो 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 हो
ऍटलीस्ट स्वतः स्वतःची काळजी घ्या.
बरं तू बोलली नाही सुधरा.
मी तर लगेच थकते.
मग
स्टॅमिना वाढवायचा आहे आपल्याला
असं दम लागला ना तर थांबा कुठंतरी, असं काय नाही की एक सलगच चाला.
ए, मी बीपी पेशंट आहे, तुमच्यासारखी नाहीये.
बाई. हा, आणि मीठ टाकून
उलट तो आता
मग
टाकून खाते.
जास्त चाल,
मग काय?
मग बीपी
हा,
मग ते कमी होईल, काय नाही, बीपी सगळं नॉर्मल होईल तुझं.
लगेच नॉर्मल होईल तुझा. मग आणि मीठ खाणं कमी कर.
नॉर्मल नाही, गोळी आहे मला.
हा पण ती बंद करण्याचं बघ,
गोळी असू दे ना बघ.
50 किलो व्हायला लागेल.
करायचं त्याला काय झालं? आता किती आहे?
आता आहे 65.
हा मग काय होतं, काय नाही. काटे बघा फक्त.
काल रगत उड्या मारत आले, काटे नाही काय नाही.
काल आम्ही इथे येऊन गेलो,
काल उलट होते का ग?
एवढ्या छोट्या झाडांना तो एवढा मोठा होता.
इथेच होता ना ग जवळ तो मध्ये.
इकडे मध्ये.
हा, चिखलातून गेले ते ना छाया.
तिथे होता.
आज जरा सुक
दोन तिसऱ्यामध्ये बघ.
हे काय इथेच
पुढे नको जाऊ, चिखल आहे,
या लाईन मध्ये तिसरा.
काय चिखलात
पुढचा समोरच नाही सुकले ते.
चिखल आहे, जाणार
हा.
काल जास्त होतं दलदल.
मार उडी.
नीट जा, नीट जा.
आता.
अरे अरे, कांदे गेले.
आता दिसला काय तो समोर पलीकडं
ते काय समोर समोरच झाड ते.
तिसरं झाड ते.
आणि त्याच्या पुढे पण आहे बघ इकडे.
समोरचं झाड.
इकडे दोन आहेत का नाही?
पेरूची याला हिला जास्त आवड आहे काय खायची?
ते काय
हा.
हा तिकडे उडी मार,
पेरूवर.
कांदे अड्डा मारतील.
उडी नको.
जाऊ दे आता काय करते.
नीट नीट
म्हणून या बघ इथं सचिन हा आहे.
65 किलो.
झालं.
तसंच पुढे या, तसंच पुढे या, त्या दुसऱ्या झाडाला पण आहे तिथून.
आणि इकडे पण आहे प्रज्ञा, हे पण त्या पण झाडाला आहे. एक स्किप केलं की पुढचं
ए, मी न्यायला तोडते हा. खायची अपेक्षा ठेवू नका.
आपल्यासाठी. हो, पुढचं
हा ते
आधीच जास्त कच्चे नको
आधीच क्लिअर.
हा नंतर नाही, बरोबर आहे.
तोडू.
ए हे तर कुणाला नाही ते घ्या.
छोटं ना आता झाड आहे ना, मोठे ना ते.
पिकलेला नाही आहेत का हो?
ते काय मोठे आहेत ना.
नाही ग, तोच एक लग्न आहे.
हा घे.
मला एक दोन, कारण आपले संचित खात नाही, श्रियालाच.
आपल्याला दोन ठीक आहे, घेऊन जाऊ ना.
तेव्हा इथे.
कच्चे आहेत ते.
हा, तेच कच्चे नको.
फळ ते का खराब झालं असेल.
हा.
नको का?
खराब झालं.
कच्चे एकेकीच्या फेकून
हा
तेव्हा इथे.
मारू.
फेकून मार, फेकून मार. हा
तेव्हा इथे मोठा आहे.
त्यासाठी चिखलात गेली तू. मार.
करायला मस्त आहे.
ते ना.
ए तो पेरू बघ, तो पडलाय तिथे.
नाही नाही, टाक नाही काढू.
कुठे?
तो मध्ये पडलाय तो एवढा मोठा.
हे हे तुटलेलं आहे.
मला बघू दे मोठं दिसतंय.
सचिन
काढून
फळ मोठे आहे.
ते फळ
टाकलेलं आहे का?
हा मी बघितलं ते, पण ते काढून टाकले असं मला
मोठे आहेत हो.
हो का?
काढून टाकलेलं आहे ते.
वाटतंय.
खराब झालं दिसते ते पण.
बघू का जाऊन? पण जाऊ दे, चिखल
तुला चिखलातून हे होईल,
चिखलात उडी मार.
नाहीये ना आता.
थोडा अंदाज घे.
काढून टाकलंय.
हा
अगो अगो,
काढून टाकलंय.
हो हो हो.
कांदे गेले, कांदे मारले.
जा आता, जा आता, आता जा पुढे, जा पुढे.
काय ग बाई, कांद्यांचा जीव घेतला.
बघ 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 ते बघ, उचलून बघ.
काय ते खराब एक साईडला
खराबच आहे
अगं बघू दे,
दिसतंय.
ते, दिसते ना. हे बाई, हे बाई, येडी.
बघू दे. हा
कुठे गेलं? मला एक आता तिकडे दिसला होता.
हा ना, हा तो नीट तोड.
हो.
हळूहळू.
मला बघून
तो काय करणार मिळतं मिळतं.
आणि बस आता. ए, शांत बस.
जे असले ते कुठे आहेत?
हा
दिसला ग बाई,
जे असले ते कामावर आहेत.
मला बघून झालं.
बघून गालात हसला ना तर म्हणून म्हणलं ते जे असलेत ते कामावर आहेत तिकडं.
हसले ते, हसले ते.
फसले.
पिशवी आणायला पाहिजे होती.
प्रज्ञा.
हे प्रज्ञा, ही म्हणते फसले फसले.
हा. नाही फसले रे, मी फसले.
हा मग. अरे बाबा, ए रेकॉर्डिंग जाणार आहे.
ओय गो बाबा.
जाऊ दे ना,
तो तिला मिळाला मोठा.
मी तोंडावर पण बोलते.
अरे बाबा, मानसीला
तिला लय आवडतं. ओय गो.
सांभाळून.
मी माझ्या माणसासाठी एवढी मेहनत करते पप्पा.
तुझ्या मैत्रिणीसाठी मानसी.
हे पाठवा मानसीला.
मग
मानसीला मी एक दोन घेऊन जाणार, तिला लय आवडतात पेरू.
हा घेऊन जा.
तिने पण मला आणलेले पेरू नाही, तिने मला कलिंगड आणलेलं.
कलिंगड आणलेलं.
पूजाने घातले हिल्स.
ए, दाजींनी लावलेले पेरू मी किती कष्टाने तोडले आणि मी हे किती ओझं झालं, किती
हो, आणि आता तू प्रेमाने सगळ्यांना देणार.
दाजींचे कष्ट त्याच्या पुढे फिकेत.
ओझं झालं तरी मी हे घरी घेऊन जाणार आहे.
दाजींचे कष्ट कमी पडले हिच्या तोडण्या पुढं,
नाही,
हो, हिच्या प्रयत्नांपुढे बरोबर.
मग माझे कष्ट जास्त झाले
मग काय?
जास्त झालेत खरे.
आणि एवढं ओझं ते मुंबईला न्यायचं, काय ती मेहनत, काय ती मेहनत.
अजून अजून कष्ट, अजून पुढे तू कापून त्यांना खायला घालणार घरी,
ओ my गॉड, मग तर विचारूच
हा, ते
ते तर अजून कष्ट किती
नको,
त्याच्यावर मीठ मसाला
मोठे.
भयानक कष्ट. हे बघ बेटा, हे बघ आम्ही कसं चाललो.
अशी
या छोट्या दगडावर पाय दे. हे बघ,
हात दे तिला, नाही तर
हात दे, हात दे. गुड. मग ब्रेव ये हे.
नाही, काल नव्हतं.
पाय ठेवा नाही. हा
हा, असू दे नीट.
चालेल.
ओ my God.
बाई काय खरं
उतरून नाही, आता आपण रिटर्न चाललो.
तिखट.
हा
हो हो सचिन.
हे देऊ का?
हे मॉडेल.
हा.
कुठल्या बागेत?
ए पण किती लागणार आहे भाजीसाठी?
हे बस भाजीसाठी आता घेऊया.
अच्छा,
हे बघ, हे असे छोटे आहेत ना सू, हे असे काय ठेवूया असं,
मम्मी पेरू दे. ए मम्मी पेरू दे.
ए, नाही.
तुटतंय अगं ते. हे असे तोड,
हा, मग मी तेच
कांद्याची पात आणि कांदे तोडणं काम.
काय पण हा? तुझी हाईट कापू नाही.
बिर्याणीला कांद्याशिवाय चव येणार नाही, त्यामुळे शेतातूनच कांदा घेतलेला जास्तच टेस्टी लागणार आहे Biryani.
दही पण लागणार आहे पण हा माझ्या विषून प्रणदाला कॉल करतो.
सगळं फ्रेश.
सगळं फ्रेश.
नेचर.
पुढच्या वेळी कोंबडी पण इथं जाणू.
हो, नेक्स्ट टाइम तोही विचार करू.
नेक्स्ट टाइम तू आता दोन
चोरण्याचे कष्ट केले.
म्हणते
हो, आणि लिंबू चोर प्लस आम्ही पेरू चोरी झालो, कांदे चोरी झालो, पण या चोरीमध्ये खूप आनंद आलेला आहे आम्हाला, कारण आमची Biryani ही चुलीवर शिजते, म्हणजे Biryani टेस्टी होणारच.
कांदे ना पेरू, पेरू चोर, लिंबू चोर, खूप चोरी केलेली आहे शेतामध्ये. ए दे ग माझे, दे ते चोरलेले.
मी नाही चोरले, फोटो वरती घेतलेत.
ए हे बघ, दाजींची मेहनत आणि माझे तोडण्याचे कष्ट.
हो हो हो.
हा, ती छोटी बघ.
छोटे वाले. हा, किती महाग असतात ते.
मी नाही खात मेथी, चला.
हे काय?
तो नाही खात, आम्ही खातो. पण ती खूप कडू लागते ना.
मेथी थोडं लावलेली आहे, ते बांधावर दिसते छोटी
कडू लागते पण ते
अच्छा, मेथी. हा, मला वाटलं साप वगैरे.
कडेला. अयो
बारीक.
गवत गवत अडकलं.
मला नको ते.
तुला रोज भेटतात ग.
तुला रोज भेटतात ना.
तेव्हा पहिले तेव्हा
अरे ती कसली शेतात येते, पहिल्यांदा आली वाटतं ना?
नाही नाही, ही आजची गंमत आपण उद्या बोलू.
नाही, येते येते.
काल आपण हे केलं ते.
ए किती लिंबू तोडले?
नाही.
मला घ्यायला मी 2-3 घेते.
खाली खाली ते बंच, खाली पूर्ण बंच चार याचे, चार आहेत बघ खाली.
खाली आहेत बघ.
तोडते मी, थांब.
नको श्रेया तू जास्त हे करू.
मम्मी इथं बघ 4. मानसीसाठी.
तिच्यात
ए ए ही फुलं आली पाहिजेत, ह्या कळ्या आल्या पाहिजेत,
व्यवस्थित सगळे ते
सगळे ना तुम्ही पण त्यात दिसताय, फुलं पण तिकडं माझ्याकडे.
ह्या कळ्या कळ्या. ए फुलं आली, आम्ही कळ्या आलो का?
हा आयुष्यपत काय सगळ्यांना कळलं नाही, कळलं नाही आधी, ते
आले ना, आम्हाला कळालं सगळ्यांना.
कळलं कळलं.
नाही कळलं आधी, सगळ्यात आधी कळलं नाही.
माझं गॉगल उचलला नव्हतं ह्याच्यात टाक.
आम्हाला कळालंय, पण मग आता कोणी हेच नाही करत तर मग.
तेच सांगते. मी टाकते टाकते.
लिंबूसाठी काटे
तुझ्यात तर
कष्टाविना फळ नाही.
आणि कडक
काय ग, कष्टाविना फळ नाही,
काटे कडक काल हो.
कष्टाशिवाय पेरू नाही,
कच्च्याशिवाय मस्त लिंबू पण नाही.
लिंबू पण नाही, पेरू नाही, ऊस नाही.
कांदा नाही, पण कांद्याला नाही एवढी मेहनत.
पण लिंबू जास्त कठीण. कांदा लिंबू घेताना किती काटे टोचत होते, तुटत नव्हतं लवकर, अवघड आहे.
हा ही चोरी अवघड आहे ती. Back to biryani. काय शिजली विजले काय विषय, शिजले काय ते बघा आधी.
ए मला बसू दे बाबा, मी खूप कष्ट करून आली.
बराच वेळ झाला.
हा बसा बसा बसा, नाही एवढं गरम.
बसा बसा, आराम करा. पेरू आणले, लिंबू आणले.
हा हा, तेल सुटले आता बघा त्याला.
हा बसा बसा, लागले त्याला.
हे टाका आता राईस, हे काढून घ्या. चमचा आणलाय,
रस्सा आहे हो जास्त त्यात.
अगं ते मिक्स होईल मस्तपैकी.
नाही भात शिजलेलाच आहे ना, पण
मिक्स होईल अगं.
नाही चांगला दांडा देईल त्याला.
नको नको तसं नको, भात शिजलाय. हा हा आता चांगलं झालंय.
फास्ट कर ना गॅस, म्हणजे जास्त हे.
हा हा ये पास करायला.
हा गॅस गॅस, अरे यार
अगं
गॅस भरून दे आणि पास कर.
फास कर दे चमचा दे.
गॅस म्हणजे हे हवेचाच आहे.
राईस काढू आपण त्यात.
मीठ बीट चेक कर आधी.
ते कच्चा होता म्हणून तुटत नाही.
गॅस
आता ही पण गॅस बोलली
लेअरला सुरुवात.
कांदा, कांद्याचं हे कर सोड.
लेअर. हा कांदा दे ग ते पूजा.
पुदिना.
मध्ये.
ए छाया, अगं तूप टाकलं
हा, भाजीमध्येच टाकली मी. काय नाही रे, आता हे दे ना,
दे ते तुपाचं, नाही तर विसरून जाईल मग.
या आता ह्या लेअरला टाका ना तू.
दे ना.
हे पकड.
याचा असा फोटो काढतो.
दही आणायला लावायचंय का?
हा आधी टेस्ट असेल घरात तर पण थोडस सांग आणायला. पाण्यात ह्यात असल्यावर मजा येते.
हा, म्हणूनच म्हणजे टाकलं.
बस ना. हा
पुदिना आहे का कोथिंबीर आहे?
हो, पुदिना आहे.
माझ्या डीपी पण चेंज करायची त्यांना.
अरे मग मधल्या लेअरला पण टाकायला पाहिजे होती थोडी.
का मग मी म्हणलं कोथिंबीर.
मी दिला होता की तुझ्याकडे.
तुला पाठवते.
राहू दे चला ठीक आहे.
काय बोलते
आता ठेव.
तुमच्याच दोघींच
मलाच का? अच्छा, कुठे फोटो?
टाकू तूप?
पाठवलेत ना व्हॉट्सअपला.
तूप टाकू का?
अच्छा, तेच ना.
घे लवकर चल.
पातेल पाठवले.
टाक.
नाही, हा.
त्याला काय कुठं लांब आहे दोघी, इथं उभं राहिलं परत एक काढ.
हा ठेव.
हा उचल.
पूजा, माझा मोबाईल दे.
ए तशी नको करू,
थांब थांब ना, इकडे त्याला दाखवते ना.
मला नको दाखवू, मला ते माहिती आहे. मी म्हणलं तू काय करते.
ती म्हणली तसं कर म्हणून, साईडला
नाही ग,
नको करू.
दिसेल कांदा कांदा दिसतोय.
ते तिथं वाढताना दिसेल आपल्याला.
हा मेहनत काय हे कष्टा विना फळ नाही.
हा चल घे,
हम्म.
उचलू का?
कर कर. हा तुला येईल ना उचलता का घेऊ मी?
हा चल.
मग इझी.
अरे
ठेवा मध्ये मॅडम.
आम्ही मुंबईकर काही कमी आहेत का?
आलं पुणेकर आणि मुंबईकर.
करू कॉम्प्युटर ना आमचे पण व्हेजचे. आम्ही कशाला मागे?
काय भेंड्यांचा फोटो, त्यात काय एवढं?
हा ए आम्हाला चालेल बाई.
ए मालकीन बाईला तृप्त करा पहिले. पहिले तृप्त करूया आपण.
मला बोनलेस पीस द्या.
मालकीन बाईंना पहिले, बरोबर.
निवडा आता बोनलेस. ते कापते.
सर्व पंगत बसली आता.
छाया, हा दे इकडे.
ए खालचा दे ना.
काय
खालचा दे.
मस्त झाली आहे खूप.
खाल्ली का पहिले तू का नुसतं आपलं व्हिडिओसाठी?
खाल्ली की खाल्ली मी.
मस्त झाली.
सुवर्णा कशी झाली? खाती आत्ताशी. ओके ओके, खा खा खा.
खाऊ दे आधी.
एक नंबर, टेस्ट तर घे पहिले.
हम्म.
मस्त झाली.
खरंच छान झालं.
स्मोकी स्वाद आला का नाही?
हो हो, आलाय परफेक्ट.
हम्म हम्म. मस्तच झाले.
अजून मुंबईकरांना विचारू आता. जाऊ दे, व्हेजवाल्यांनी आपलं सांगा.
कांद्याची पात एकदम मस्त. आणि काय गं चटणी, पुण्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी,
शेंगदाण्याची चटणी.
शेंगदाणे चटणी, भेंडी
हा,
मालकीणबाईंच्या हातची शेंगदाण्याची चटणी खूप छान.
चटणी छानच. मी काय करू?
आणले
Yummy.
पेरू गँगचे मेन
हेड हेड टोळीचे मालक.
त्यांनी सांगायचं आता. टोळी हा नवीनच आहे बाबा, टोळी टोळी.
लीडर.
आता सांगा
एकदम टेस्टी टेस्टी आणि स्मोकी फ्लेवर आलेला आहे
एकदम टेस्टी.
खूप
बिर्याणीला.
तळोजा बिर्याणीला मागे टाकेल अशी ही फलटणच्या शेतातली Biryani झालेली
टेस्टी आहे.
Biryani
आहे.
तुमच्या इकडे फेमस आहे का?
आणि त्याचा आम्ही उतरलेला आहे आणि आम्ही आस्वाद घेत घेत आता ही Biryani खात आहोत.
शेतातला फ्लेवर सगळा बिर्याणीत उतरलाय, त्यामुळे टेस्टी.
आणि परत त्यासाठी कधी येणार तेही सांगून टाका.
छाया बोलवेल तेव्हा.
छाया मग काय,
मालकीणबाई बोलले तेव्हा.
कधी या.
छाया बोलेल आता 2-3 वर्ष तरी येऊ नका बाबा.
नाही नाही नाही, कधी या.
या या. काय कशी झाली आजची पार्टी?
खूप छान
खूप छान. छायाला सगळं ह्या पार्टीचं क्रेडिट जात आहे.
क्रेडिट जातं आणि खूप आनंद झाला.
लीडर लीडर लीडर
तुम्ही पण आले, तुम्ही पण सगळे आले,
आमच्यासाठी तुम्ही पण आले वेळात वेळ काढून,
असेच सगळे
वेळात वेळ काढून अतिशय आनंद झाला.
अतिशय आनंद झाला. पार्टीचा आनंद द्विगुणित झालेला आहे.
असेच सगळे येत राहा.
अशा तऱ्हेने छान आपली पार्टी झालेली आहे. तर आपण निघतोय घरी, आता निघूया.
मस्त.
चला, thank you, bye bye.
Bye bye.